वाहनांना बंदी गोडबंदर मार्गावरील गायमुख घाटातील सातशे मीटर राम रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण केलं जाणार आहे आजपासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे काम हाती घेतलं जात आहे त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी घोडबंदर मार्गावरती अवजड वाहनांना बंदी घातली आहे सहा जून पर्यंत ही प्रवेश बंदी असेल या मार्गावरून हलक्या वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये होते या दुरुस्ती कामांमुळे ठाणे घोडबंदर आणि मुंबई अहमदाबाद मार्गावरती मोठी कोंडी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे मुंबई गुजरात भिवंडी आणि उरण येथील जेएनपीटी बंदरातून दररोज हजारो अवजड वाहनांची वाहतूक घोडबंदर मार्गे होते या मार्गावरून मुंबई वसई विरार भाईंदर भागातून वाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांचे प्रमाणही अधिक राज्य परिवहन घाट रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ठाणे वाहतूक निर्णय सेवा परिवहन विभागाच्या बसगाड्या देखील येथून वाहतूक करतात गोडबंदर मार्गावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडत असतात त्यामुळे कोंडी होऊन त्याचा फटका वाहन चालकांना बसतो याच पार्श्वभूमीवरती सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या दुरुस्तीचा निर्णय घेतला होता अखेर शुक्रवारपासून कामा या कामास सुरुवात होणार आहे या कामाच्या कालावधीत कोंडीची शक्यता असल्याने अवजड वाहनांना गुडबंतर मार्गावरती प्रवेश बंदी करण्यात आली आहे येथील अवजड वाहनांची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली आहे अवजड वाहनांना घोडबंदर मार्गावरती बंदी असली तरी हलक्या वाहनांची वाहतूक मार्गावरून सुरू राहील दुरुस्ती दरम्यान येथील वाहतूक एकरी पद्धतीने सोडली जाण्याची शक्यता आहे घोडबंदर मार्गावरती ठिकठिकाणी खड्डे पडतात पावसाळ्यात खड्ड्यांमुळे कोंडी होऊ नये यासाठी ही दुरुस्ती केली जाणार आहे एका यंत्राद्वारे सातशे मीटर रस्त्यावरती खड्डे कणून तेथे नव्याने खडी टाकली जाणार आहे त्यानंतर येथे डांबरीकरण केलं जाईल